फेसबुक, टेलिग्रामसारख्या माध्यमातून ओळख वाढवून ट्रस्ट फंड ट्रेडिंग या वेबसाईटवर पैसे गुंतवून त्यावर मोठा नफा मिळेल असं आमिष दाखवून एका व्यापाऱ्याची तब्बल पासष्ट लाख रुपयांची फसवणूक झाल्याची धक्कादायक घटना सिन्नरमध्ये घडलेली आहे. सिन्नरमधील जयरस माफिकलाल नाईक, वय वर्ष पन्नास, राहणार मेडगाव शिवार, सिन्नर यांनी सिन्नर पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीनुसार फेसबुक आणि टेलिग्रामवरील ट्रस्ट फंड ट्रेडिंग या ग्रुपमधून ओळख झालेल्या संशयितांनी त्यांना गुंतवणुकीस प्रवृत्त केलं. नाईक यांनी विश्वास ठेवून संबंधित वेबसाईटवर टप्प्याटप्प्यानं पासष्ट लाख ऐंशी हजार पाचशे रुपये गुंतवले. परंतु गुंतवणुकीवरील नफा मिळवण्याऐवजी नाईक यांना वेबसाईट बंद झाल्याचं आढळलं. त्यामुळे आपण मोठ्या फसवणुकीला बळी पडलेलो आहोत असं लक्षात येताच त्यांनी पोलिसांकडे धाव घेतली आहे. या प्रकरणी ट्रस्ट फंड ट्रेडिंग ऑनलाईन या ग्रुप आणि संबंधित आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सिन्नर पोलीस करताय. Newspolkholसाठी नासिर पठाण, सिन्नर.